सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याला स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची एक गौरवशाली परंपरा आहे. स्वातंत्र्याच्या भावनेने ओतप्रोत असल्यास सर्व भारतीयांचे सामाजिक ऐक्य निर्माण करून जनआंदोलन व लोकचळवळ निर्माण करण्यासाठी गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू झाली आहे. आज 21व्या शतकात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असताना समाजाला एक नवी दिशा मिळत असून विकासाच्या व प्रगतीच्या भावनेने लोक ओतप्रोत झाले असून उन्नतीच्या दिशेने वाटचाल करतायत. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करीत असताना सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक ऐक्याची पर्वणी अनुभवायस मिळत असून राष्ट्रीय एकात्मता अधिक दृढ होण्यास गणेशोत्सवाला विशेष महत्त्व आलं असल्याचं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. गणेश चतुर्थीपासून सुरू झालेला श्री गणेशोत्सव 2025 आता अंतिम टप्प्यात आला असून विघ्नहर्ता लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची घटिका समीप आली आहे. दरम्यान शहरातील लहान मोठ्या गणेश मंडळांमध्ये विराजित श्री गणरायाचे विधिवत दर्शन, पूजन व कृपाशीर्वाद घेण्यासाठी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी शहरातील विविध मंडळांना भेट दिली. दरम्यान शहरातील श्री निळकंठ व्यायाम मंडळद्वारे संचालित श्री निळकंठ गणेशोत्सव मंडळ, ऐक्य संवर्धन गणेशोत्सव मंडळ, अंबागेटच्या आत मृगेंद्र मठ परिसरस्थित श्री शिवाजी गणेशोत्सव मंडळ, श्री लक्ष्मीकांत क्रीडा कला व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळ अंबागेट, तसेच हमालपुरा भागातील बालवीर गणेशोत्सव मंडळ हमालपुराचा राजा, श्री तानाजी गणेशोत्सव मंडळ, जागृती गणेशोत्सव मंडळ, संभाजी गणेशोत्सव मंडळ, बाल अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ चिंचफैल, नेताजी सुभाष गणेशोत्सव मंडळ रेल्वे स्टेशन चौक, श्री नृसिंह सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तारासाहेब बगीचा, श्री गणेशोत्सव मंडळ टोपेनगर, संघर्ष गणेशोत्सव मंडळ स्वावलंबी नगर कठोरा नाका, प्रशांत युवक क्रीडा गणेशोत्सव मंडळ प्रशांत नगर AMRAVATI, स्वतंत्र गणेशोत्सव मंडळ श्यामनगर, चिंतामणी शिवाजी गणेशोत्सव मंडळ रहाटगाव आदी गणेश मंडळांमध्ये विराजित गणपती रायाचा आमदार सौ सुलभाताई खोडके व श्री यश संजय खोडके यांनी पूजन व आरती करून दर्शन घेतलंय. तसेच स्थानिक भागातील उपस्थित नागरिकांना गणेशोत्सवाच्या पावन पर्वावर त्यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान पावसाच्या सरी सुरू असताना सुद्धा भाविक भक्तांचा उत्साह हा वाखण्याजोगा होता. यावेळी गणेश मंडळांनी साकारलेल्या नेत्रदीपक देखाव्यातून धार्मिक संस्कृती, सभ्यता, पारंपरिकता तसेच एकतेचं दर्शन घडून आलंय. याप्रसंगी गणेश मंडळाच्या वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके व श्री यश संजय खोडके यांचा सत्कार करण्यात आलाय. विघ्नहर्ता श्री गणेश हा सुखकर्ता आहे. रिद्धिसिद्धीचा पती म्हणजेच विद्येचा देवता आहे. त्यामुळे प्रत्येकाने विद्या म्हणजेच ज्ञान ग्रहण करून सुसंस्कारित व उच्च शिक्षित व्हावे. जिथे ज्ञानाची गंगा वाहते तिथेच लक्ष्मी नांदणार आहे, असं सांगून आमदार महोदयांनी शिक्षक दिनानिमित्त विद्या परम दैवत या ब्रीदवाक्यातून विद्येचे दैवत श्री गणरायाच्या चरणी सुद्धा सुमन अर्पण केले आहेत. शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांमध्ये विविध सामाजिक आशय मांडणारे देखावे, पौराणिक महत्त्व मांडणाऱ्या सजीव झाक्या, आकर्षक रोषणाई, सजावट तसेच पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची यावेळी आमदार महोदयांनी प्रशंसा केली आहे. तसेच विविध मंडळात आयोजित सामाजिक उपक्रमांबद्दल मंडळाच्या कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी गणेश भक्तांची सुद्धा लाक्षणिक उपस्थिती दिसून आली. Bureau report, RCN news.